अतिशय दानशूर, कर्तृत्ववान, धर्मपरायण, कुशल प्रशासक आणि कार्यक्षम धुरंधर राजकारणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची आज पुण्यतिथी. अहिल्यादेवी होळकर यांनी प्रजेच्या कल्याणासाठी अनेक महत्त्वपूर्ण कामं केली. अन्नछत्र उघडली, मंदिरं, धर्मशाळा, तलाव, विहिरी बांधल्या, अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार त्यांनी केला. शिक्षण आणि कला या क्षेत्रांना त्यांनी प्रोत्साहन दिलं. इतिहासाच्या कालपटावर आपल्या कार्याचा, व्यक्तिमत्वाचा ठसा उमटवणाऱ्या अहिल्यादेवींना शतशः नमन. अहिल्याबाई होळकर यांनी देशभरातील तीर्थक्षेत्रांचा जीर्णोद्धार करून आणि मंदिरं बांधून सनातन संस्कृतीच्या संवर्धनात अतुलनीय योगदान दिलं, असं सांगत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी अहिल्यादेवींना आदरांजली वाहिली आहे. महिला सक्षमीकरण आणि लोककल्याण हेच सर्वोच्च ध्येय असलेल्या अहिल्यादेवी आयुष्यभर न्यायासाठी वचनबद्ध राहिल्या. लोकमाता अहिल्यादेवी यांच्या राष्ट्र उभारणी आणि लोककल्याणाच्या कार्यासाठी त्या सदैव स्मरणात राहतील, असं शाह यांनी म्हटलं आहे. अत्यंत कुशल प्रशासक, उत्तम संघटक, न्यायप्रिय आणि दूरदृष्टी असलेल्या लोककल्याणकारी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अभिवादन केलं आहे.